Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
एवढंच आहे की राष्ट्रवादीचाच असेल, राष्ट्रवादीचा आमदार इथे व्हावा ही भूमिका आमची पहिल्यापासूनच आहे. पूर्वी एक संघ राष्ट्रवादी होती त्यावेळी सुद्धा आदरणीय जयंत पाटलांना आम्ही तेच म्हणत होतो की ह्या सांगली जिल्ह्यामध्ये हा मतदारसंघ जर आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं लढवला तर तिथे नक्की राष्ट्रवादीचा आमदार होईल. आणि आता सुद्धा अजितदादांना आम्ही तेच ठोसपणे सांगितलेलं आहे. मला असं वाटतं की माझ्या काम करण्याच्या पद्धतीतून या मतदारसंघाचा विकास होण्याच्या दृष्टिकोनात जर तशी संधी आमदार म्हणून मला मिळाली, नक्की आमूलाग्र बदल ह्या विकास कामाच्या माध्यमातून मतदारसंघ.
ही लपंडावरे जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा.
आकुर्डी चिंचवड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय प्रकाश पांडुरंग खंदारे सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Doctor D Y Patil English Medium School and Junior College, New Pune Public School, Doctor D Y Patil Public School, Vita.
आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादीचे सांगली ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील. सांगली लोकसभेसाठी त्यांनी आपली भूमिका जाहीर केलेली आहे. दादा, काय प्रतिक्रिया पाहिजे?
प्रथमतः महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काका पाटील यांचं आम्ही पूर्ण ताकदीनिशी काम करणार आहोत. आमचे नेते आदरणीय अजितदादांचा निर्णय आहे आणि गेल्या जु जुलै महिन्यामध्ये जो पुरोगामी निर्णय, फार मोठा निर्णय जो झाला आणि अजितदादा महायुतीमध्ये सामील झाले आणि त्यापासून आम्ही भाजप असेल आणि शिवसेना एकनाथ शिंदे असतील यांच्या बरोबरीने आम्ही सगळेजण एकत्रित काम करतोय. त्यामुळं वेगळी कुठलीही भूमिका न घेता प्रामाणिकपणे महायुतीचं काम करण्याचा आमचा निर्णय आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये जिथे जिथे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे कार्यकर्ते आहेत ते सगळे उत्स्फूर्तपणे महायुतीचं काम करणार आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये दोन मतदार दोन तालुके म्हणजे शिराळा आणि वाळवा हे दोन तालुके हे हातकणंगले मतदारसंघात येतात. तिथं देखील आम्ही महायुतीचे उमेदवार आहेत त्यांचंच आम्ही काम करणार आहे. त्यामुळे कुठेही कुठलाही कसलाही गैरसमज किंवा मनामध्ये द्विधा मनस्थिती न ठेवता यावेळी पूर्ण ताकदीनिशी महायुतीच्या उमेदवारांचे काम करायचा आमचा निर्णय.
खरं तर सांगली जिल्ह्यातलं राजकारण तुम्हाला माहिती असेल, गत म्हणजे महाविकास आघाडीमध्ये आता जे काही सुरू आहे आणि गत विधान म्हणजे लोक लोकसभा निवडणुकीत तुम्ही विशालदादांची बॅट हातात घेतली, मग आता काय नेमकं?
त्या त्यावेळच्या राजकीय निर्णय ते होते. त्यावेळी आम्ही काँग्रेसमध्ये आदरणीय सदाशिवभाऊ पाटील काँग्रेसमध्ये काम करत होते. काँग्रेस त्यावेळी महा आघाडीच्या निमित्तानं काँग्रेस असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, राष्ट्रवादी सगळे एकत्रित होतं. त्यामुळे त्यावेळची ती भूमिका त्या पद्धतीने. आता आपण महायुतीत जर काम करत असलो तर प्रामाणिकपणे भाजपच्या उमेदवाराचं काम करणं हे क्रमप्राप्त आहे.
खरं तर जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही जिल्हा पिंजून काढलाय, जागोजागी जाऊन तुम्ही लोकांच्या भेटी घेताय. आता तुम्ही लोकसभेची भूमिका जाहीर केली, पण दुसरीकडे शिंदे गट असेल त्यांचं कुठलंही अजून पाऊल उचललं.
तो त्यांचा प्रश्न आहे ना, काय निर्णय घ्यायचा त्यांचा प्रश्न आहे. मला नाही वाटत काय वेगळा निर्णय ते घेतील. सगळ्यांनी बरोबरच काम करावं लागेल अशी परिस्थिती आहे.
कारण की नरेंद्र मोदींना जर पंतप्रधान करायचं असेल आणि महाराष्ट्राच्या जो विकासाची गतीचे सातत्य राखायचं असेल तर आपल्या सगळ्यांना महायुतीचं काम करावं लागेल, अशी माझी भूमिका. आता शेवटी जे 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 राजकीय मत मतांतर राहतं, पण मला वाटत नाही की वेगळा काय निर्णय होईल.
खरं तर तुम्ही अनेक वेळा बोलून दाखवलं होतं की दोन हजार चोवीसचा आमदार हा राष्ट्रवादीचा असेल, तर त्यावर काय तुमची भूमिका?
बरोबरच आहे की राष्ट्रवादीचाच असेल, राष्ट्रवादीचा आमदार इथे व्हावा ही भूमिका आमची पहिल्यापासूनच आहे. पूर्वी एक संघ राष्ट्रवादी होती त्यावेळी सुद्धा आदरणीय जयंत पाटलांना आम्ही तेच म्हणत होतो की ह्या सांगली जिल्ह्यामध्ये हा मतदारसंघ जर आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने लढवला तर तिथे नक्की राष्ट्रवादीचा आमदार होईल. आणि आता सुद्धा अजितदादांना आम्ही तेच ठोसपणे सांगितलेलं आहे की आम्ही सातत्यानं काम करतो, या मतदारसंघात फार सकारात्मक वातावरण आहे आणि मला खात्री आहे की येत्या निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नक्की राष्ट्रवादीला हा मतदारसंघ माग म्हणजे सुटावा किंवा सुटला पाहिजे किंवा सोडलाच पाहिजे ही भूमिका ठेवून आम्ही मागणार आहे. शेवटी आमचे ते नेते आहेत, त्यांच्याजवळ आमचं गाऱ्हाणं मांडणं आमचं काम आहे, त्यामुळे नक्कीच आमची भूमिका तशी राहणार आहे.
खरं तर भावी आमदार म्हणून अ, तुमच्याकडे पाहिलं जातं, लोकांची अपेक्षा आहे.
मी मागं पण सांगितलेलं की काम करत जाणं आपलं काम कर्तव्य असतं. लोकांना आपल्या कल्पकतेच्या माध्यमातून किंवा प्रत्येकाचे काम करायची पद्धत एक वेगळी असते. मला मला असं वाटतं की माझ्या काम करण्याच्या पद्धतीतून या मतदारसंघाचा विकास होण्याच्या दृष्टिकोनात जर तशी संधी आमदार म्हणून मला मिळाली, नक्की आमूलाग्र बदल ह्या विकास कामाच्या माध्यमातून मतदारसंघात होईल.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते सांगली जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी या ठिकाणी आपली भूमिका व्यक्त केली आहे. कॅमेरामन आकाश होत, मी Chandrakant Jadhav, star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.